महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना, महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर अण्णा यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम साधून साजरा करण्यात आला. कळंबोलीतील सुधागड शाळेमध्ये प्रभुदास भोईर यांचा अभिष्टचिंतन सोहळा पार पडला. यावेळी त्यांना आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच अनेक पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने पक्षप्रवेश केला. कार्यकर्ता, महिला आघाडी, युवक मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
खरं तर मित्र कसा असावा याचं उदाहरण म्हणजे प्रभुदास अण्णा भोईर. आज अशा सहकार्याचा वाढदिवस आहे आणि त्यामुळे आपण सगळेच जण खरं तर आपल्या सहकार्याला शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासून अनेक माध्यमातून, मग भेटून असेल, फोनच्या माध्यमातून असेल, शुभेच्छा देण्याचा प्रयत्न केला असेल. दिवसभराच्या मुंबईच्या बैठका संपवून कितीही उशीर झाला तरी 2 मिनिटं का होईना आपल्या सहकार्याला भेटायला जायचं ही इच्छा उराशी बाळगून मी सुद्धा आता कळंबोलीमध्ये अण्णांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे. अण्णा, आपल्याला उदंड आयुष्य लाभो आणि समाजसेवेचा आपण घेतलेला जो काही वसा आहे, हे एक व्रत आहे, ते असंच अविरतपणे पुढे सुरू राहिलं पाहिजे. यासाठी आई जगदंबा, आई एकविरा आपल्याला ताकद देवो, शक्ती देवो, ही प्रार्थना मी आई एकविरा देवीच्या चरणी करतो. खरं तर सकाळपासून अनेक कार्यक्रमांची मालिका या ठिकाणी साकारली गेलेली आहे. म्हणजे आमच्या कच्च्या बच्चांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अनेक सामाजिक उपक्रम असतील किंवा वृक्षारोपणाच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश देण्याचा प्रयत्न असेल, त्या ठिकाणी वाहतूक संघटनेच्या माध्यमातून अण्णा आपण चांगलं काम करताच, पण या ठिकाणी त्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट क्षेत्रासाठी सुद्धा चांगले सामाजिक उपक्रम साकारण्याचा आज दिवसभरात आपण प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे असे अनेक सामाजिक उपक्रम साकारून आजचा हा वाढदिवस आपला साजरा होतोय. मला वाटतं सगळ्या हितचिंतकांची ही मनापासून इच्छा असते की आमच्या युवा सहकार्याचा, आमच्या नेत्याचा वाढदिवस हा त्या ठिकाणी जनमानसात जाऊन लोकांच्या उपयोगाचे कार्यक्रम करून साकारला गेला पाहिजे. आणि त्यामुळे सकाळपासून जेव्हा अशा प्रकारचे वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरे होतात, मला वाटतं की आपल्या सामाजिक कार्याची ही पोचपावती आहे की खऱ्या अर्थानं आपण समाजासाठी काहीतरी सातत्याने करत राहतात. म्हणजे आजकाल आम्ही बघतो आणि मी नेहमी सांगतो की आमचा एखादा युवा नेता म्हटलं की त्याचा वाढदिवस साजरा कुठे करायचा, तर एखाद्या फार्म हाऊसला किंवा हिल स्टेशनला, अशी एक पद्धत आम्हाला बघायला मिळते. पण अण्णांचा वाढदिवस हा कुठेतरी हिल स्टेशनला न जाता, अण्णा कुठेतरी आपल्या परिवाराबरोबर बाहेर न जाता, हा सगळा युवा वर्ग, हे सगळे सहकारी म्हणजेच माझा परिवार आहे, हे मानून जेव्हा काम करतात, मला वाटतं की ही युवा नेत्याची खरी ओळख असते. आणि त्यामुळे अण्णा, आपण जे काही चांगलं काम करताय, आज लोकांच्या हृदयात आपण स्थान प्राप्त केलेलं आहे. खास करून जी काही युवा शक्ती आपल्या मागे ताकदीनं उभी असते, त्या युवा शक्तीच्या हृदयात आपण स्थान प्राप्त केलेलं आहे. आणि हे स्थान प्राप्त करणं म्हणजे तेवढंसं सोपं नसतं. म्हणजे आजकाल आम्ही बॅनरवरचे युवा नेते खूप बघतो की बॅनरवरती खूप मोठं लिहिलं युवा नेता की तो युवा नेता होतो असं नसतं. आपला फोटो इतरांपेक्षा मोठा टाकायचा आणि दुसऱ्याचे नेत्यांचे फोटो छोटे करायचे, असं केलं की युवा नेता होत नाही. युवा नेता होण्यासाठी युवांच्या हृदयात स्थान प्राप्त करावं लागतं आणि अण्णा ते तुम्ही केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपण युवा नेते आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आपला सहकारी म्हणून आम्ही सगळेजण ताकदीनं आपल्याबरोबर प्रत्येक कामामध्ये राहू ही शाश्वती देतो. आणि आपण सगळे मिळून या कळंबोली विभागाच्या विकासासाठी, या पनवेल विधानसभा क्षेत्रासाठी, या रायगड जिल्ह्यासाठी आपली तर पोहोच आणि आपलं काम हे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या संघटनेच्या माध्यमातून आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा जिथं जिथं आमची मदत आपल्याला लागेल, आपण सगळे मिळून युवा वर्गाच्या कल्याणासाठी, जनसामान्यांसाठी चांगलं काम करत राहू ही शाश्वती देतो. आजच्या मंगल दिनाच्या आपल्याला पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य देवो आणि त्या ठिकाणी आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो, याच मंगल कार्यक्रमांची मालिका तर साकारली गेलीच, पण त्यात दुधात साखर ज्या पद्धतीने म्हणतो, आज या ठिकाणी पक्षप्रवेशाची मालिका सुद्धा आपण या ठिकाणी साकारलेली आहे. त्यामुळे सन्माननीय आमचे सुरेश भाऊ असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून जे आपल्या APMCचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत, असे ताकदीचे प्रवेश आज भारतीय जनता पार्टीमध्ये झालेले आहेत. आणि त्यामुळे देश विकासाच्या राष्ट्रप्रेमाच्या प्रवाहामध्ये आज आमचे सुरेशजी असतील, त्यांचे सहकारी असतील, ही सगळी मंडळी जेव्हा सहभागी झाले आहेत, मला वाटतं मोदीजींचे, आदरणीय देवाभाऊंचे हात बळकट करण्यासाठी आपण या प्रवाहात सामील झालात. मी मनापासून आपलं स्वागत करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टीची देशप्रेमाची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अण्णांबरोबर आपण सगळेजण ताकदीनं काम कराल, हीच आपल्याला शुभकामना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकांचा पक्ष प्रवेश जी नेमकी नेमकी नावं आहेत ती घेतली आणि झाला पक्ष प्रवेश चांगला झाला.
आज पत्रकारांसाठी खास पॉलिसी ठेवण्यात आली, हा उपक्रम कसा राबवला आणि कसा विचार आला?
आता पत्रकार मध्ये प्रत्येक माणसाच्या जीवनाचा घटक आहे आणि पत्रकार का हा साधारण माणूस नाही आहे. समाजाला दाखवणार, मला सुद्धा दाखवणार तुम्हीच आहे, बाकी कोणी येत नाही दाखवायला. पत्रकारांचा जर आपण मान सन्मान केला 100% आम्हाला बी तो तुमच्याकडनं मान सन्मान मिळेल. एकूणच संसार हे आमच्या आई वडिलांपासून आम्ही शिकलेलो आहे आणि ते एक रक्तात आहे. लोकांची सेवा करायची, काम करायचं, ते होत राहील आणि ते करत राहील.
कार्यक्रम दिवसभर काय काय राबवले?
कार्यक्रमाला दिवसभर तुम्ही तर सर्व होतेच बोलावा. तर पहिला तर मी माझे टेम्पो चालकची जे वाचनालयाची ओपनिंग केली. मग आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यांची एकदम परिस्थिती खराब होती, त्यांना बसायला बेंच नव्हती, त्यांचे पंखे खराब झाले होते, म्हणजे दुरावस्था होती. तर मग त्या माझ्याकडे आले का बाबा आम्हाला अशी अशी मदत पाहिजे, तुम्ही कधीही करता तर आताही करा, का आता परिस्थिती खराब झाली. तर मला असं वाटलं की ते 2 दिवस पहिला मागतो मी. मग मी विचार केला की माझा वाढदिवस आहे, त्याच निमित्ताने यांच्यासाठी काहीतरी करायचा मला भेटलं.
प्रभू यांना आज आपला वाढदिवस आहे, भाजपामध्ये प्रवेश देखील झालेला आहे. पुढे काय विकास कामं असतील आणि काय तुमच्या वाढदिवसानिमित्त काय हे अपेक्षा आहे पुढच्या विकास कामांची?
तुम्ही सर्व बघता देशामध्ये राज्यामध्ये भाजपाशिवाय कोणाला पर्याय नाही आहे आणि मग आज आम्ही त्यांच्यापासून विकासापासून आणि कामापासून का वंचित राहू? म्हणून आम्हाला आनंद आहे आणि तेच करत राहणार आम्ही. आता आम्हाला कुठे रिटर्न नाही आहे.
अण्णा, दिवसभर वाढदिवस साजरा होतोय, वहिनींकडून काय गिफ्ट भेटले आज?
वहिनींचा गिफ्ट चांगला आलाय मला, पण काय तिला मोकाच भेटला नाही बिचारीला, पण ती मला देणार आहे बरोबर.
धन्यवाद.
माईक.